पाहिजे त्याला काय दुमत काय, त्याला विरोध काय? मूळ प्रश्न असा आहे की Congress ने लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेससुद्धा आपली भूमिका मांडलेली होती की मेरिटप्रमाणे जागा वाटप झाल्या तर त्याचा फायदा महाविकास आघाडीला होणार, याच्यापेक्षा चांगलं प्रदर्शन आपल्याला करता आलं असतं. पण घटना संपली आता ते, पण आता विधानसभेला सुद्धा त्या पद्धतीचं प्रत्येकाने विचार करावा एवढंच Congress ची भूमिका आहे.
ज्या पद्धतीनं आता या जागा
नानाभाऊ, पाठ्यपुस्तकांमधून दंगलीचा विषय काढ.
एक मिनिट त्याचं होऊ द्या,
ज्या पद्धतीनं त्या जागा वाटपावर प्रत्येकजण दावा करतात, तर हे समन्वय राखणं महत्वाचं असणार आहे का महाविकास आघाडीमध्ये? कारण प्रत्येक पक्ष शंभरच जागा मागतोय.
मग आपल्याला तीनशे जागा करावं लागतील, आता दोनशे अठ्ठ्याऐंशीच आहे. मूळ प्रश्न तो नाही आहे, मूळ प्रश्न मी तुम्हाला सांगितलेला तो आहे. आणि Congress ने maharashtra त सगळ्यात जास्त जागा जिंकल्यात, त्याला काही गोदी मीडियाला, काही यूट्यूब यूट्यूबचे काही चॅनल आहेत त्यांनाही त्रास झालेला आहे. तर स्वाभाविक आहे की Congress आता सध्या टार्गेटमध्ये आहे असं मी गेल्या दोन दिवसापासून पाहतो आहे. माझा मूळ प्रश्न असा आहे की निवडणुका झाल्यात, निवडणुकीला आता बाकी वेळ भरपूर आहे, चार पाच महिने आहे, त्याची तयारी प्रत्येक पक्षाने सुरू केलेली आहे. पण maharashtra मध्ये किड्या माकोड्यासारखे लोक मरतात आहेत, उष्माघातामुळे मोठ्या प्रमाणात लोकांचा मृत्यू होत आहे maharashtra त, शेतकरी वेगळे आत्महत्या करतात आहेत, तरुण आत्महत्या करतात आहेत, नीटच्या परीक्षेचा घोळ तयार झालेला आहे, पालक लोक चिंतेत आहेत, मुलांचं भविष्य अंधकारात आहे. या विषयावर का चर्चा केली जात नाही? या विषयावर जनतेच्या प्रश्नावर गोदी मीडिया किंवा काही यूट्यूब चॅनलचे जे आहेत पैसे घेऊन काम करणारे, त्यांना या सगळ्या गोष्टीवर वाचा फोडायला काय अडचण आहे? हे निवडणुका झाल्यात, आता खऱ्या अर्थानं maharashtra ची प्रतिमा, maharashtra च्या जनतेचं रक्षण हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आणि Congress ते मुद्दे घेऊन चालतोय आणि बाकीच्या लोकांच्या पोटात दुखत असेल तर त्याला आमचं काही दुखत नाही. पण मूळ प्रश्न आहे की आज maharashtra त जनता सुरक्षित नाही आहे. किती लोक उष्माघातानं मरण पावलेत maharashtra त, त्याचा आकडा सरकारने जाहीर करावा. पिण्याचं पाणी नाही आहे, वनवन भटकतात पाण्यासाठी, पाणी घ्यायसाठी, पिण्याच्या पाण्यासाठी लोक उष्माघातात मरतात आहेत, सरकारला चिंताच नाही. त्यामध्ये मोठ्या प्रमाणात टँकर माफिया तयार करून ठेवलेले आहेत. काय चाललं का या maharashtra मध्ये, त्याच्यावरती चर्चा होण्याची गरज आहे. पण जी काही राजकीय ओरड आणि गरड हे दोन्ही गोष्टी ज्या संपायलाच नको. व सत्तेमध्ये बसलेले आहेत, आला ना तुमचं मोदी सरकार, तुम्ही आहात सत्तेमध्ये, बहुमताचं सरकार आहे.